नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. कुंभमेळ्यात मुसलमान व्यावसायिकांसाठी दुकानं नको, मंत्री nitesh raneंची ठाम भूमिका. बुरखा घालून चौदा वेळा मतदान करायला आक्षेप का नाही, मंत्री nitesh raneंचा विरोधकांना सवाल. रेल्वे कर्मचाऱ्यांचे आंदोलन जीवावर बेतलं. मध्य रेल्वेच्या उपनगरीय लोकलने पाच जणांना चिरडलं. सुरेश रैना, शिखर धवनची कोट्यावधींची मालमत्ता जप्त. बेटिंग ॲप विरोधात ईडीच्या धडक कारवाईला सुरुवात. भारत ऑस्ट्रेलिया टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेत भारताला दोन एक अशी आघाडी, तर भारतानं चौथा सामना अठ्ठेचाळीस धावांनी जिंकला. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या चौथ्या टी ट्वेंटी सामन्यात अक्षर पटेल चमकला, सामनावीर पुरस्काराचा मानकरी झाला. मुंबईच्या पूर्व उपनगराचा पाणी प्रश्न सुटला. जलबोगदा नोव्हेंबर अखेरपर्यंत पूर्ण होणार, तर स्थानिकांना धोधो पाणी मिळणार. एम एम आर डी A मुंबईजवळ करणार दीडशे एकर जागेचा विकास. बीकेसीच्या धर्तीवर वडाळ्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक केंद्र उभारणार. मुंबई, विदर्भ, मराठवाड्यात थंडीची चाहूल, राज्यभरात तापमान कमी होणार. वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण, मंत्रालयात विशेष कार्यक्रमाचे आयोजन.